येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेनं स्वबळाचा नारा दिला. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचे 225 ते 250 उमेदवार उभे करणार असल्याचा निर्धार राज ठाकरेंनी व्यक्त केला. वांद्रे इथल्या रंगशारदा सभागृहामध्ये आज मनसेच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना विधानसभा निवडणुकीसाठी तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत, काही करून. सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत. <clears throat> तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास 225 ते 250 जागा आपण लढवणार आहोत. जवळपास 1 ऑगस्टपासून माझा दौरा मी महाराष्ट्राचा सुरू करतोय.
Zee 24 taas.